हाय नमस्कार मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणवर आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आता आहोत virar फुलपाडा डॅम्पवर आहोत. तर बघू शकता हे जे आहे ना ते virar फुलपाड्याचं अग्निशमन दलाचं हे ऑफिस आहे इथे. आणि हा सरळ रोड गेलाय तो फुलपाड्याला गेलाय आणि हा येण्याचा रोड आहे वरतो डॅम्पवर, बघू शकता. हे या पायऱ्या वगैरे ते डॅम्पवर येण्यासाठी आहेत. आणि या आजूबाजूला ज्या गाड्या वगैरे आहेत त्या बी एम सीच्या गाड्या आहेत, महानगरपालिकेच्या. कचरा वगैरे घेऊन येतात त्या गाड्या, त्या त्या सर्व गाड्या इथे लावलेल्या असतात डॅमकडे. तर खूप असा मोठा डॅम्प आहे. आणि जे हे तुम्हाला डोंगर हे डोंगर वगैरे जे दिसत आहे ते जीवदानीचं आहे, तेही तुम्हाला बघू शकता. ते बघू शकता हे जीवदानी आहे.
चहा पाणी तुला तेवढंच भरपूर झालं ना.
तर पुढे तुम्हाला दाखवतोच या व्हिडिओमधून. आणि या डॅमची खासियत बोलला तर मित्रांनो, हे जे पाणी आहे ना ते virar ला, virar फुलपाडा, मनवेलपाडा हे जे हे आहेत हे पूर्ण ऑल टोटल हे पाणी पुरवलं जातं. पिण्याचं आहे की नाही माहीत नाही मित्रांनो, परंतु हे पाणी घरी वगैरे हेच पाणी वापरलं जातं. बघू शकता खूप मोठा डॅम्प आहे हा.
फ्लावर कैसे दिया उसको?
छोटा वाला की बड़ा वाला?
आणि आपण दुपारचं आलो तर ऊन वगैरे पण खूपच आहे, बघू शकता. आणि पुढे शूटिंग देखील होते, तेही तुम्हाला दाखवतो या व्हिडिओतून. खूप असा मोठा डॅम्प आहे, बघू शकता. तर कंटिन्यू राहा, तुम्हाला पुढे दाखवतोच मी. जे समोर तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, हे जीवदानी जे मंदिर आहे आणि हा समोरचा डोंगर आहे, या डोंगराच्या पलीकडे इथून देखील तुम्हाला जायला शॉर्टकट आहे, परंतु डोंगराळ भाग असल्यामुळे काय आपल्याला वाटा वगैरे पण नाही माहीत, पण इथून जातात जीवदानीला मित्रांनो. तर हा पूर्ण मोठा असा डॅम्प आहे फुलपाडा, खूप मोठा डॅम्प आहे मित्रांनो, बघू शकता.
आणि ह्या साईडला देखील बघू शकता, इथे तुम्हाला घरं वगैरे दिसते, शूटिंगसाठी बनवलेलं आहे. यूट्यूबचे कुठले तरी शूटिंग केल्या जाते तिथे, आपल्याला पण एवढं माहीत नाही, पण होते ती शूटिंग. मुलं देखील इथे मच्छी वगैरे पकडतायत, बघू शकता. हे बदकाचं पिल्लं आहे मित्रांनो, हे बघू शकता. चला तर मग आपण पुढे जाऊयात. हे बघू शकता डम्पिंगच्या गाड्या, कचरा वगैरे. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ते स्विमिंग पूल देखील आहे ह्याच्यामध्ये आणि हॉस्पिटल देखील आहे इथे, बघू शकता तुम्ही. जलतरण तलाव, वसई virar महानगरपालिका. तर आपण स्ट्रेट जाऊयात. video बनवायला मिळत नाही मित्रांनो, कामावर वगैरे थोडं बिझी असल्यामुळे, तब्येत पण ठीक नव्हती मध्ये, तर video वगैरे पण फार कमी वेळ भेटतो, video वगैरे करायला पण नाही जमत आहे तेवढासा. तर आपण पुढे जाऊयात, तुम्हाला दाखवतोच पुढे.
चला.
आणि येण्यासाठी आहे इथे डॅमकडे रस्ता देखील आहे, शिड्या देखील आहे इथे, पायऱ्याने तुम्ही येऊ शकता वर. झाडं वगैरे पण छान आहेत आजूबाजूला कॉर्नरला बघू शकता. हा आणि मासे पण देखील खूप मोठमोठे आहेत या तलावामध्ये मित्रांनो. तर तुम्हाला दिसतील की नाही माहीत, तरी मी दाखवतो, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे आहेत मासे.
मोठमोठे पण आहेत आणि छोटे पण आहेत. इथं तर बघू शकता खूप रांगेतच आहेत. कसे पकडलं का माहीत नाही, गळाला तर लागत नाही. आपण आलेलो फिशिंगसाठी, त्याला बेट म्हणून आपण पाव लावला, पण त्या पावाला नाही ते हे मासे. याला कोणता चारा वापरतात का माहीत नाही. हे बघू शकता इथं मासे आहेत, हे मोठमोठे मासे आहेत. हे एवढे क्लिअर नसतील दिसत मित्रांनो, पण बघू शकता हे मासे आहेत. हे आपण पकडण्यासाठी आलेलो होतो. खूप मोठमोठे मासे आहेत असे. तर आपण पुढे जाऊयात. पाणी पण एकदम स्वच्छ आहे पाणी. तिकडे गोरे देखील बघू शकता चरण्यासाठी वगैरे आले. तिकडे शेती वगैरे पण केली जाते या साईडला. आणि ह्या साईडला पलीकडे देखील घरं आहेत. ह्या साईडला इकडे हे मंदिर आहे. इथे छोटे छोटे मुलं देखील पण आंघोळ करतायत, बघू शकता. बघा इथे लहान लहान मुलं आहेत ही. तिकडे वरती देखील घरं आहेत ही. आणि तिकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे. इकडून असा रोड गेलाय सरळ गावाकडे. ते कोणतं गाव मला देखील नाही माहित, पण virar मध्ये आहे फुलपाडा. तर आपण स्ट्रेट जाऊयात. संध्याकाळ सकाळचे खूप जण असतात इकडे ह्या साईडला. तर आता उन्हात एवढं कोण नाही आहे. हे बघू शकता अग्निशमन दलाच्या गाड्या वगैरे आहेत तिथे. आणि त्यासाठी जे पाणी बिणी लागणार त्या तलावातूनच, डॅममधूनच नेलं जाते हे पाणी वगैरे. आणि ते दरवाजा आहे, इथून पाणी सोडलं जातं. तर कंटिन्यू पुढे दाखवतोच तुम्हाला. आता इथे कोण जाऊ शक जाऊ नये म्हणून इथे बघा लॉक पण देखील लावलेलं आहे, जेणेकरून आतमध्ये कोण शिरू वगैरे नाही अथवा तिथे काय करू नये म्हणून तिथे टाकी वगैरे आहे ती, त्याच्यामध्ये तिथे लॉक दिलेला आहे. तो का तिथे साप पण आहे.
बघू शकता साप आहे इथे. तर मित्रांनो ह्या साईडला येत असेल तर काळजी घ्या, साप देखील आहे तिकडे. बघू शकता टाकीजवळ गेले इथे.
ए स्क्रीनशॉट में अभी काम कर रहा हूँ मैं, वो भेज दिया तुझे मेरे को यहाँ का लड़का
हा बघू शकता कोणता आहे माहीत नाही,
प्रदीप प्रदीप क्या था वो? हाँ हाँ
बघा कसं वर चढतोय.
हाँ, हर्षद हर्षद के नाम पे गया पैसा. अभी स्क्रीनशॉट भेजो, ये भेजो, जल्दी मिलता नहीं है मेरे इसमें, बड़ा ट्रांजेक्शन नहीं मिलता छोटा वाला.
हा बघा
अरे नहीं मिलेगा, कहाँ से ढूंढूं अभी उसको? बोल ना उसको चेक करेगा अपने बाजू में तो है वो.
आला खाली पडला. तर लहान मुले वगैरे असतील तर मित्रांनो काळजी घ्या, इथे घेऊन आलात तर कधी. साप वगैरे देखील आहे तिथे, कोणता माहीत नाही, विषारी आहे की नाही आहे, पण आहे, बघू शकता तुम्ही. जाऊयात, सरळ जायचं आपल्याला ना. आणि ह्या साईडला मित्रांनो ना मैदान देखील इथे क्रिकेटचे देखील मॅच वगैरे होतात ह्या साईडला. इथे टुर्नामेंट वगैरे देखील असतात ह्या साईडला. इथे मोठं ग्राउंड आहे. पावसाळ्याचा तर खूपच छान नजारा असेल इकडे, कारण आता एवढं छान वाटतंय तर पावसाळ्याचं त्याच्यापेक्षाही छान वाटतं. गवत वगैरे पण बघू शकता त्या कॉर्नरला बारीक असं. आणि ते वरती देखील डोंगरामध्ये बघू शकता तुम्हाला व्हाईटमध्ये दिसत ते मंदिर आहे. बघू शकता किती डोंगरामध्ये आतमध्ये आहे ते. तर चला तर मग आपण सरळ जाऊयात. मासे देखील पकडल्या जातात इथं गळाने, पण माहीत नाही ते भेटतात की नाही. गळाला आपण आणलं पण ते काय आपल्याला लागले नव्हते मासे वगैरे. आणि हे बोरीचं झाड आहे मित्रांनो, बोरं देखील आहेत पण बारीक कवळलेत अजून.
तुला जर का मोबाईल मागायचं काय दुसरं काय काय करायचं सांग? पहिले एक स्मार्टफोन बघायचा.
छान झाड आहे.
म्हणजे तो आता तसंच आहे ना, आता त्यांना आपला पार पाडायची तर स्वतः.
तर इथे बदकाचे पिल्लं आहेत, ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. मासे पकडतायत ते पाण्यामध्ये डुबून, हे बघू शकता इथे दोन आहेत. तर एक इथे बघा दिसतंय कॉर्नरला, हे बघा एक खाली डुबलंय, एक वर पोहतंय. हे बघा इथे बाहेर पडलंय. हे बघा दोन आहेत, खूप छोटे छोटे पिल्ले आहेत हे. हे बघा इथे पुन्हा ते खाली मासा पकडण्यासाठी डुबले, ते पण गायब झालं. आणि पुढे देखील आहे एक, हे बघा इथे देखील आहे, ते देखील गेलं आतमध्ये. खूप सारे आहेत इथे मित्रांनो. आपल्याला तर तीन दिसत, तिथे पुढपर्यंत अशी पिल्ले, तिकडे पण पिल्ले आहेत. हे बघू शकता इथे आले वर, हे दुसरे एक आले इथे, मासे पकडतायत ते बारीक छोटे छोटे. तर video कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि जो कोणी नवीन असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे तुम्हाला नवीन नवीन video पाहायला भेटतील. आणि ते पक्ष्याचं घरटं देखील आहे, ते तुम्हाला दाखवतो मी, दिसते की नाही तुम्हाला. हे बघू शकता इथं जे हे जे दिसतंय ना, हे पक्ष्याचं घरटं आहे. कोणत्या पक्षाचं ते नाही माहीत आपल्याला, पण पक्ष्याचं घरटं आहे मित्रांनो. हे बोरीच्या झाडावर आहे ते. आता सीझन बोललं तर बोरांचा सीझन आहे. बघू शकता इथं समोर ना शूटिंग देखील होते मित्रांनो, जे तुम्हाला दिसतंय ते हे शूटिंगसाठीच बांधलेलं आहे.
अभी तो काम तो देख लो भाई, पहला तीन दो तीन घंटे का काम है अभी।
आणि इथे देखील बघू शकता गाड्या देखील पण आहेत इथे. गाडी पार्किंगसाठी वगैरे इथे गाड्या लावल्या असतात. हे बघा टेम्पो वगैरे, हे बघा इथे शूटिंगसाठी गाड्या वगैरे आणल्या, तिकडे पार्किंग करतात, तिकडे पण घेऊन जातात. पण तिकडे पार्किंगसाठी तर नाही तर इकडेच लावतात शक्यतो गाड्या वगैरे. आणि इथून शॉर्टकट आहे जाण्यासाठी, तर आपण त्या शॉर्टकटने जाणार आहोत. तोही तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवतो मी, बघू शकता. इथून असं शॉर्टकट आहे, आपण त्या शॉर्टकटने जाणार आहोत. हम्म तिथूनच जाणार. पूर्ण फील गावासारखे आहे मित्रांनो. नजारा वगैरे पण खूप छान आहे. आणि ते शूटिंग केलं जाते, जे youtubers आहेत तर यूट्यूबमध्ये फेमस म्हणजे बोललात तर ओमी वर्सेस बाबा, तिचे शूटिंग वगैरे केल्या जाते मित्रांनो, ते इकडेच केल्या जाते. हेच ते जंगल आहे. तर इथून शॉर्टकट आहे जाण्यासाठी आपल्या इथे, जिथं आपण राहतो तिकडे. आणि जी वाट आहे ती गुरांची वाट आहे, हे बघू शकते. पाय वगैरे पण लागले तिकडे. या गाड्या ज्या आल्या ते शूटिंगसाठी गाड्या वगैरे आल्यात. हे बघू शकता इथे हे जे लोळण वगैरे आहे तर हे गुरांची अथवा रेड्यांचे आहेत हे मोठमोठे. नदी आहे इथे.
बघू शकता खूप घनदाट असं जंगल आहे मित्रांनो, जसं गावाला देखील असतं त्या पद्धतीनेच आहे डोंगर वगैरे. तर इथून अशी वाट आहे जायला आपल्याला. तर फायनली आपण तर आला होतच. पुढे शेती वगैरे पण केल्या जाते मित्रांनो. तर video कसा वाटला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि video आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन video पाहायला भेटतील. बघू शकता कुंपण वगैरे जशी गावाला वगैरे आपण घालतो त्या पद्धतीनेच घातलेलं इकडे पण, पूर्ण गावासारखंच फील आहे. चला तर मग तर फायनली मित्रांनो आपण आलो आहोत. हे बघू शकते इथे देखील प्लॉटिंग केलेलं आहे, झाडं वगैरे लावले आहेत, केळीचे वगैरे, फणसाचे, आंब्याचे वगैरे, ज्यांची जी जागा आहे त्या ज्यांच्या जागेमध्ये ते लावलेलं आहे. आणि हे जे झाड दिसतं मित्रांनो खैराचं झाड आहे, खैराचं झाड आहे, आपलं खताचं झाड आहे ते. ते आपल्या आपल्या गावाला तर त्या झाडाचा आपण काट्यांचा उपयोग आपला कुंपण घालण्यासाठी उपयोग करतो त्या झाडाचा. तर बघू शकता, तर ह्या झाडांना तुमच्याकडे काय बोलतात तर एकदा कमेंट नक्कीच कळवा. आमच्याकडे तर ख खताचं झाड बोललं जातं. आणि बघू शकता हे जे आहेत ना तिथे शेती केल्या जाते, भात शेती. हे बघू शकता पूर्ण हे जेवढं केलं ते शेतीच केलं इकडे. बघू शकता आपण फायनली आलो आहोत. समोर बिल्डिंग आहेत. तर video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि जो कोणी आपल्या चॅनल नवीन असेल तर मित्र आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असे तुम्हाला नवनवीन video पाहायला भेटतील. आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका मित्रांनो. तर भेटू पुन्हा नवीन video प व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बाय, काळजी घ्या.